बी. के. कावळे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, राजाराम नगर आयोजित भव्य सांस्कृतिक महोत्सवाचे उद्घाटन अध्यक्ष कर्म रास वाक शिक्षण आणि आरोग्य संस्थेचे शहाजी दादा सोमवंशी यांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कादवा कारखान्याचे चेअरमन श्रीराम शेटे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून विद्युत वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता अंकुर कावळे, कर्म रास वाक शिक्षण व आरोग्य संस्थेचे बाळासाहेब उगले हे उपस्थित होते. याप्रसंगी आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. API Pramila Kawale, Vasantrao Kawale, sarpanch Yogesh Kawale, उपसरपंच विजय रामराव कावळे, माधव कारभारी कावळे, सुनील हरिभाऊ कावळे, बबनराव सखाराम पगार, युवराज बाजीराव कावळे, वसंतराव रुजाजी कावळे, कैलास रामकृष्ण कावळे, सचिन निवृत्ती कावळे, शशिकांत शांताराम कावळे, अशोक मुरलीधर कावळे, रामकृष्ण चंद्रभान कावळे, संजय श्रीराम कावळे, अभिजित साहेबराव कावळे, बाळासाहेब लक्ष्मण पगार, माधव रंगनाथ पगार, अनिल निवृत्ती कावळे, वामनराव पोपटराव कावळे, केशव किसन कावळे, साहेबराव संतू कावळे, दिलीपराव कावळे, अशोक जयराम कावळे यांची उपस्थिती लाभली.
मी वसंतराव कावळे, बोपेगाव ग्रामपंचायत सरपंच. आमच्या गावची आज यात्रा आहे. त्या यात्रेच्या निमित्ताने आणि उद्या योगायोग 26 जानेवारी असल्यामुळे आम्ही आमच्या गावातील BK कावळे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे जे काही सांस्कृतिक कार्यक्रम आहे त्यांचं या ठिकाणी सादरीकरण झालं. एक वार्षिक स्नेहसंमेलन किंवा एक सांस्कृतिक महोत्सव अशा प्रकारचा कार्यक्रम हा आमच्या गावामध्ये आम्ही पहिल्यांदा यावर्षी आयोजन याचं केलं आणि ते अतिशय सुंदर असं आयोजन झालं. आम्ही संस्थेला विनंती केली, त्याप्रमाणे संस्थेने शाळेला एक विशेष बाब म्हणून परवानगी देऊन यात्रेला जोडून हा कार्यक्रम या ठिकाणी करण्याची जी काही या ठिकाणी संमती दिली, त्यामुळे आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचे जे काही कौतुक करण्याची संधी आमच्या पालकांना मिळाली. या कार्यक्रमाचं नियोजन बघितल्यानंतर आमच्या या विद्यालयाचा जो काही शिक्षक वृंद आहे त्यांनी किती मेहनत घेऊन अतिशय प्रयत्न व पराकाष्ठा करून या मुलांकडे सगळे कार्यक्रम बसवून घेतले. त्याचं प्रत्यंतर या ठिकाणी आम्हाला सगळ्या पालकांना आलं. विशेषतः आपल्या मुलांचं ज्यावेळेला आपल्या डोळ्यासमोर अशा प्रकारचं सादरीकरण बघायला मिळतं त्यावेळेला निश्चितपणे सगळ्या पालकांना, आम्हाला ग्रामस्थांना एक वेगळा आनंद या माध्यमातून या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्ताने बघायला मिळाला. त्यामुळे मी या कार्यक्रमामध्ये जे काही सहभागी झाले सगळे विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, या सगळ्यांचं खूप गावाच्या वतीने अतिशय मनापासून कौतुक करतो आणि पुन्हा एकदा या शाळेच्या सगळ्या शिक्षक वृंदांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. धन्यवाद.
साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्रीरामजी शेट्टे साहेब, आमच्या कर्मवीर रासवाग शैक्षणिक व आरोग्य संस्थेचे अध्यक्ष माननीय शहाजीदादा सोमवंशी, उपाध्यक्ष शिंदे साहेब, त्याचप्रमाणे सचिव माननीय बाळासाहेब उगले, सर्व संचालक मंडळ, माझे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी, आज या ठिकाणी अतिशय दर्जेदार अशा प्रकारचा हा सांस्कृतिक कार्यक्रम न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा पार पडलेला आहे.
शिक्षकांना विनंती केली भांडे काढून द्यायचे आहे. हा, मुलींनी सुद्धा नवी मोठ्या मुली असतील तर त्यांनी मुलींना वाढायला घ्यायचे. विशेषतः मोठ्या गावचे विद्यार्थी जे आहेत त्यांनी पहिले वाढायला घ्या, नववी आणि दहावी.
बोपेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या गावचे अतिशय तळमळीने काम करणारे आदर्श असे सरपंच माननीय वसंतरावजी कावळे यांच्या प्रेरणेतून आमच्या विद्यालयाला या ठिकाणी हे सांस्कृतिक कार्यक्रम करण्याचा एक चांगल्या प्रकारचा मोका या ठिकाणी मिळालेला आहे. आमचे सर्वच विद्यार्थी, शिक्षक अतिशय चांगल्या पद्धतीचा हा दर्जेदार कार्यक्रम देऊ शकले, त्याबद्दल मी या गावचे सरपंच, त्यांची सर्व म्हणजे उपसरपंच आणि सर्व सदस्य आणि सर्व ग्रामस्थ यांचं अतिशय मनापासून हार्दिक असे आभार मानतो.
मी सुरेश माधवराव सलादे सर, BK Kawale विद्यालय, राजाराम नगर. आज या बोपेगावमध्ये शाळेच्या इतिहासामध्ये सर्वप्रथम असा सांस्कृतिक कार्यक्रम प्रथम झाला, कारण हा कार्यक्रम यापूर्वी नेहमी शाळेत व्हायचा. प्रथमच या गावात सरपंच वसंतराव कावळे यांच्या विनंतीला मान देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पार पाडला म्हणून आणि गावानेही चांगली देणगी आमच्या विद्यार्थ्यांना बक्षीस रूपाने दिली म्हणून आम्ही सर्वजण या गावचे सरपंच, उपसरपंच आणि त्याचबरोबर सर्व ग्रामसदस्य गावचे आभार मानित आहोत आणि त्यांना मतोबाच्या यात्रेनिमित्त शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.